जेव्हा आदित्य ठाकरे साहेबांकडे कुठल्या प्रकारचा पक्ष नव्हता किंवा कुठल्या पक्षाचे स निगडीत नव्हते, सुरुवातीचा काळ एक मागे जातो एक पंधरा ते वीस वर्षापूर्वी, आणि त्यांच्याबरोबर किंवा ते कॉमेंट्री बॉक्समध्ये असताना आम्ही एकदा कॉमेंट्री केली होती आणि आज आपण त्यांना प्रत्यक्ष खेळताना बघतोय. ही माझ्या कारकिर्दीत दुसरी वेळ आहे की त्यांना मी प्रत्यक्ष खेळताना बघतोय आणि चांगल्या दर्जाचे क्रिकेटर म्हणून त्यांची ख्याती आहे.
हो हो
शिवाजी पार्क जिमखान्यामध्ये सुद्धा आपण त्यांना किती वेळा खेळताना बघितलं आहे. त्यामुळे जो वारसा आहे क्रिकेटचा हा घरात ना, म्हणजे आपण बघतो की होम ग्राउंडवर आपण नेहमीच क्रिकेट त्यांच्या माध्यमातून बघतोय. आता बॅटिंगला उतरते ग्राउंडच्या आतमध्ये aditya thakare. प्रेक्षकांना विनंती आहे की प्लीज बाउंड्रीच्या बाहेर जा, प्लीज बाउंड्रीच्या बाहेर जा. आमचे जे सिक्युरिटी आहेत, बाउन्सर आहेत, प्लीज आपण सुद्धा ती गोष्ट लक्षात घ्यायची, प्लीज थोडंसं बा दूर करायचं बाकीच्या प्रेक्षकांना.
आपण समोर पाहतोय युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे बॅटिंगसाठी आलेले आहेत. त्यांच्यासमोर बॉलिंग करणार आहेत निवृत्ती बाबर.
जेव्हा युवा सेनाची स्थापना झाली, मला आठवतंय आदित्य ठाकरे जे आता अजूनही अध्यक्ष आहेत, तेव्हा सचिव जे होते पूर्वेजी सरनाईक, अप्रतिम दर्जाचे क्रिकेटर, याच्यात त्रिमात्र शंका नाही.
हो
जबरदस्त बॅटिंग करणं ही त्यांची खासियत आहे.
हो
आणि आता बघतो आता त्याच्या आतमध्ये बॅटिंगसाठी स्वतः आदित्य ठाकरे उपस्थित आहेत आणि बघायचं त्यांची कशा प्रकारे तडाखेबंद फलंदाजी प्रेक्षकांना बघायला मिळेल.
हो हो मीडियाने ते अनुभवले, कारण याआधी देखील वरळीतल्या जांभोरी मैदानामध्ये मीडिया विरुद्ध आदित्य ठाकरे यांच्या संघाविरुद्ध मॅच झाली होती. त्यावेळेला देखील आदित्य ठाकरे यांनी जोरदार बॅटिंग केली होती. तशीच बॅटिंग आता देखील आपल्याला पाहायला मिळेल. निवृत्ती बाबर आदित्य ठाकरे यांना बॉलिंग करतायत. Dot ball.
तर निर्धाव चेंडू, पहिला चेंडू निर्धाव टाकलाय बाबर यांनी, तर म्हणजेच स्ट्रायकिंगला आदित्य ठाकरे यांना. आणि नंतर आपण लगेचच यांचं बी के सीकडे आपण मोर्चा वळवणार आहेत, कारण त्या ठिकाणी बघतोय की सर्व ने नेते अभिनेते आपण बघतोय त्यांच्यामध्ये आपण एक फाईट बघणार आहोत मैदानावरती, म्हणजेच या दोन संघांमध्ये.
हो, बॉलिंग सुरू होते. आदित्य ठाकरे यांना निवृत्ती बाबर बॉलिंग करतायत आणि लेगला बॉल मारलेला आहे. बाउंड्रीच्या दिशेला जातोय, मात्र अडवलेला आहे बॉल. फिल्डिंग. एक रन आदित्य ठाकरे यांनी घेतलेला आहे.
टेनिस क्रिकेट डॉट इन या यूट्यूब वाहिनीवर, त्याचबरोबर आपण स्थानिक केबल जर बघितलं तर केबल नेट आणि माय चॅनलवर आपण ही क्रिकेट स्पर्धा घर बसल्या बघू शकता. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे गिरगाव चॅम्पियन्स लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये. एका वेळेला आपण बघतोय की युवा विजनचे अध्यक्ष स्ट्रायकिंगला बॅटिंग करतात प्रथमेशजी सकपाळ, एका वेळेला आपण बघतोय युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे बॅटिंग करतायत नॉन स्ट्रायकिंग एंडला.
अगदी बरोबर आहे. निवृत्ती बाबर प्रथमेश आणि हा लेगला मारलेला आहे. आदित्य ठाकरे धावलेत, पुन्हा सेकंडसाठी अपील करतात आदित्य ठाकरे, मात्र स्टँड. एक रन मिळालेला आहे युवा सेनेला. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे कॅप्टन गिरीश कांबळे सगळ्यांना सांगतायत कुठे फिल्डिंगसाठी राहिलं पाहिजे. निवृत्ती बाबर शेवटचा बॉल त्यांच्यावरचा, समोर फलंदाज आदित्य ठाकरे.
aditya thakare आउटफील्डचा स्टडी करतायत. आहे शेवटचा बॉल निवृत्ती बाबर aditya thakare यांना एक जोरदार एक फटका मारला, एक रन मिळू शकतो. अरे फिल्डिंग मिस झालेली आहे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या फिल्डर्सकडनं, पण नुकसान नाही, एकच रन मिळालेला आहे युवा सेनेला.
बघा, चार षटकांचा सामना आहे, दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. फक्त आणि फक्त आठ धावा धावफलकावर आहेत. अजूनही बारा चेंडूचा खेळ शिल्लक आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया संघासमोर जर चांगलं आव्हान ठेवायचं असेल तर या दोन षटकात चांगली बॅटिंग करावी लागेल. आता मात्र दोन्ही फलंदाजांना आदित्य ठाकरे ते उपस्थित आहेत, प्रथमेशजी सकपाळ ते उपस्थित आहेत आणि त्या दोन षटकात हाणामारी करावी लागेल, आक्रमक बॅटिंग करावी लागेल.
हां, अगदी अगदी अगदी
जो एक नॅशनल खेळ असतो एखाद्या क्रिकेटपटूचा, मुंबईतल्या क्रिकेटपटूचा, तो खेळ दाखवावा लागेल.
बरोबर, अगदी अगदी बरोबर. मुंबईकर हे म्हणतात की आईच्या पोटातूनच क्रिकेट शिकून येतात, त्यामुळे आपण इथं पाहू शकतो समोर राहुल झोरी, वरिष्ठ पत्रकार राहुल झोरी हे aditya thakare यांना फलंदाजी करतायत. आपण पाहतोय राहुल झोरी यांचा पहिला बॉल आणि वाईट बॉल, वाईट बॉल आणि रनही घेतलेला आहे. ओ फिल्डिंग मिस, वाईट बॉल आणि रनही घेतलेला आहे. म्हणजे एक चाणक्यपणा दाखवलेला आपल्याला ते पाहायला मिळतोय. रन अतिशय वेगाने काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रथमेश सकपाळ आयोजक हे स्वतः बॅटिंग करतायत. समोर राहुल झोरी गोलंदाजी करतायत. दुसरा बॉल राहुल झोरी टाकतायत आणि हा टोलवलेला आहे आणि कॅचसाठी पर्यंत प्रयत्न मात्र मिस झालेली आहे. कॅच कॅच मिस झालेला आहे. दोन रन धावून काढलेले आहेत. वेगवान धावा होताना पाहायला मिळत आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियाला थोडं प्लॅनिंग करावं लागेल. जसं बाईट घेताना तुम्ही प्लॅनिंग करता तसं आता इथे प्लॅनिंग दाखवावं लागेल. इथे महिला पत्रकार फार असं हे झालेले आहेत, उत्सुक झालेले आहेत की कशी फिल्डिंग करायला पाहिजे हे ते मुलांना सांगतायत. आपण राहुल जोरी तिसरा बॉल टाकतायत प्रथमेश सकपाळ यांना आणि तिसऱ्या बॉलसाठी देखील मागे बॉल गेलेला आहे. चालू आहे मात्र तरी देखील दोन धावा आणि हा चौकार गेलेला आहे. मौका बघून चौका मारलेला आहे प्रथमेश सकपाळ यांनी. राहुल झोरी विकेटच्या प्रतीक्षेमध्ये. राहुल झोरी बाईट घेताना जी काय तगमग दाखवतात, धावपळ करतात, तशी आता विकेट घेताना पण धावपळ दाखवली पाहिजे. कॉन्सन्ट्रेशन केंद्र. येस, राहुल झोरी आता तयारीत आहेत. समोर प्रथमेश सकपाळ आणि राहुल झोरीना जोरदार, अरे कॅच मिस झालेली आहे इलेक्ट्रॉनिक मीडियाचा ऋत्विक भालेकर, आज तकचे वरिष्ठ पत्रकार ऋत्विक भालेकर. थोडं वजन वाढलेलं आहे. आ आ
ऋत्विक, ही संधी सोडू नका. नेक्स्ट मॅचमध्ये उदय जाधव यांना बिल्डिंगसाठी उतरवा आणि तुम्ही कॉमेंट्री बॉक्समध्ये या आणि त्याचा बदला तुम्ही लगेच घ्या.
येस, हा राहुल झोरी समोर फलंदाज aditya thakare. एक जोरदार फटका aditya thakare यांनी जोरदार फटकेबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि boundary fielding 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 electronic मीडियाच्या आपल्या पत्रकारांनी खूप चांगली फिल्डिंग केली, मात्र दोन रन धावून काढलेले आहेत aditya thakare यांनी. युवा सेनेसाठी जोरदार धावफलक हलता आपल्याला पाहायला मिळतोय.
धावसंख्या एकोणीस धावा, दोन गडी बाद. षटकात आपण बघतो की चेंडू जी शिल्लक आहेत मैदानावर आपण बघतोय मैदानावर
पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण पाहतोय राहुल जोरी aditya thakare यांना गोलंदाजी करतायत आणि जोरदार बॉल टाकलाय आणि dot ball. Girish Kamble wicket wicket किपिंगला आहेत. व्हाईट बॉल, पंचांचा निर्णय व्हाईट बॉल आहे. युवा सेनेच्या खात्यामध्ये वीस रन झालेले आहेत. राहुल झोरी पुन्हा एकदा बॉलिंगचा स्ट्राईक घेतात. aditya thakare फलंदाजी आणि हा फुल टॉस टाकलेला आहे. aditya thakare यांनी लेगला बॉल मारलेला आहे. एक रन मिळेल. aditya thakare खेळपट्टीवरती ठामपणे उभे आहेत, त्यामुळे युवा सेनेला त्यांचा धावफलक हलता राहण्याची पूर्ण विश्वास वाटतोय.
एकवीस एकवीस धावा, twenty one, last ball to go.
Yuva Sena एकवीस रन.
शेवटचा चेंडू शिल्लक आहे या षटकातला, यानंतर अजून एक षटक बाकी आहे.
राहुल जोरी यांच्याकडे संपूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आशेने पाहत आहेत की त्यांच्या ओव्हरमध्ये एक तरी विकेट मिळेल. राहुल जोरी हा प्रथमेश सकपाळ यांना बॉलिंग करतायत आणि हा बॉल टाकला आणि प्रथमेश सकपाळ यांनी जोरदार टोलवलेला आहे. षटकार, जोरदार षटकार प्रथमेश सकपाळ यांनी. यस, aditya thakare यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलेलं आहे जोरदार षटकार मारल्यावर.
Thank you D J. आपण बघितलं उदयजी, बराच वेळ झाला की चेंडूला तहान लागली होती आणि पाणी होतं, तो थेट गेला अरबी समुद्रामध्ये. काय फटका दाखवला प्रथमेश सकवाळ यांनी.
अगदी अगदी, अरे बाबा, अतिशय उत्कृष्ट.
एक प्रश्न तुम्हाला मला विचारायचा आहे, आतापर्यंत हे क्लॅशेस तुम्ही किती बघितलेत, म्हणजे असे एन्काउंटर किती बघितलेत युवा सेना वर्सेस मीडिया?
असे आमची जवळपास ही चौथी का पाचवी मॅच आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया.
मग कोणाचं पारडं जड आहे, कोणी किती सामने जिंकलेत?
आमची पहिली मॅच झाली होती अंधेरीला, आपलं राजश्री छत्रपती शाहू महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला झाली होती. तेव्हा अर्थात युवा सेना जे आहे ते भरधाव धावसंख्येने जिंकले होते. त्यांनी एकदम टोलेजंकी धावसंख्या उभारली होती. आमची पहिलीच मॅच होती. आम्ही रोज बातम्यांच्या मागे धावत पळत असतो, आमची प्रॅक्टिस कमी पडली, त्यामुळे आमचा पराभव झाला. त्यावेळेला देखील आदित्य ठाकरे यांनी जोरदार बॅटिंग केली होती आणि त्यांनी बॉलिंग देखील केली होती. ते अष्टपैलू होते हे त्यावेळेला आम्हाला कळालं की ते बॉलिंगही उत्कृष्ट करतात, फलंदाजी देखील उत्कृष्ट करतात.
Of of course of course ऑलराऊंडर आहेत.
येस,
आणि बाकीच्या तीन मॅचचा काय रिझल्ट होता?
ॲक्च्युली मागची मॅच आम्ही जिंकणार होतो, अतिशय अटीतटीची मॅच झाली होती, पण त्या अटीतटीच्या मॅचमध्ये आमचा एका धावेने हेच हां बॉलिंग ऋत्विक आलाय, हे ऋत्विक आहे ना, हां आज
सामना सहा षटकांचा आहे. दोन्ही संघासाठी सूचना आहेत. मॅच सहा षटकांची आहे, तीन षटक झालेत, अजून तीन षटकं बाकी आहेत.
अरे वा, अरे वा, ऋत्विक भालेकर, ऋत्विक भालेकर आज तकचे वरिष्ठ पत्रकार ऋत्विक भालेकर.
ऋत्विक बॉलिंग मार्कवर ऋत्विक. म्हणजे इन शॉर्ट म्हणजे सांगायचं काय की युवा सेना आतापर्यंत मीडियावर थोडीशी भारी पडलेली आहे बॅटिंगमध्ये.
हो हा, येस येस येस, अगदी बरोबर आहे. ऋत्विक भालेकर बॉलिंग करतायत, आपण समोर पाहतो आहोत. आदित्य ठाकरेंनी जोरदार टोलवलेला आहे आणि हा थेट षटकार, तो देखील टेरिसवरती, टेरिसवरती बॉल पाठवलेला आहे आदित्य ठाकरे यांनी. आपल्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक प्रकार दाख सांगू सांगितलंय त्यांनी कशी बॅटिंग करायला पाहिजे.
सर
बघा गिरीश कांबळे, आदित्य ठाकरे.
Thank you. शब्द माझ्या तोंडातच राहिले उदयजी. मला असं वाटलं हा चेंडू आता ट्रॅकच्या पलीकडे म्हणजे मरीन लाईन्सच्या पलीकडे गेला की काय, पण चेंडू आलाय, त्याबद्दल व्हॉलेंटियर्सचे धन्यवाद.
हो, अरे जिमखानाच्या जिमखानाच्या टेरिसवरतीच बॉल गेलेला आहे.
षटकार मारलेला आहे.
गिरीश कांबळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे कॅप्टन, युवा सेनेचे कॅप्टन आदित्य ठाकरे यांच्याशी चर्चा करतायत.
म्हणजे व्हॉलेंटियर्सचं म्हणणं आहे की चेंडू पुन्हा एकदा देतोय, अजून एक षटकार येऊ दे.
हा <laughs> ऋत्विक भालेकर, तुम्हाला इंटरव्ह्यू मिळणार, पण तुम्ही विकेट काढा. <laughs>
धावसंख्या ती तेहतीस धावा, थर्टी थ्री. षटक क्रमांक चौथं सुरू आहे. यानंतर अजूनही दोन षटकांचा खेळ शिल्लक आहे. म्हणजेच काय तर दोन्ही इनिंगमध्ये सहा सहा षटकांचा खेळ बघायला मिळेल.
हो,
उदयजी, तुमची एक इच्छा जी होती ती पूर्ण झाली. तुम्ही म्हणत होते की पाच षटकं, आम्ही अजून एक बोनस दिला, अजून एक षटक तुम्हाला खेळायला मिळेल, सगळ्यांना बॅटिंग मिळेल, सबको मौका मिलेगा.
अगदी बरोबर. अरे वा, धन्यवाद आयोजकांचे, आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना बॅटिंग मिळेल, सगळ्यांनाच खेळता येईल आणि हा एक सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः आदित्य ठाकरे बॅटिंग करतायत, ऋत्विक भालेकर बॉलिंग आणि व्हाईट बॉल.
याच्यावर मला एक गोष्ट आठवते की आपण जेव्हा घरामध्ये, आता इथे महिला पत्रकार सुद्धा आहेत, घरामध्ये आपण जेव्हा जेवण शिजवतो ना कुकरमध्ये, प्रेशर आल्यानंतर शिटी वाजते, बरोबर?
हो हां हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
इथे षटकार मारलाय, पुढच्या चेंडूवर शिटी वाजली, वाईट टाकलाय बॉल गोलंदाजाने.
<laughs> खरं सांगू का, आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार दररोज धाव, आता सध्या विधिमंडळ अधिवेशन चालू आहे, दररोज तिथे बारा तास ते व्यस्त असतात, प्रॅक्टिस करायला वेळ नसतो, तरी पण एक आलेत सर्वजण.
हो, पूर्णपणे पूर्णपणे सहमत आहे. पण मला हे सुद्धा म्हणायचं आहे की ही मॅच खेळत असताना तेवढे दमछाक होऊ नका स्वतःला.
हो, आदित्य ठाकरे पुन्हा जोरदार टोलवले षटकार.
ओ what a shot!
आदित्य ठाकरे यांचा पुन्हा आणखीन एक षटकार. बस.
जो चेंडू मारला तो सीमारेषेबाहेर आपण बघितलं की थेट अरबी समुद्रात गेला.
हो, अरे रेल्वे ड्रायव्हर.
सध्या आपण बघतोय की मुस्लिम बांधवांचा सध्या सगळ्यात सुंदर असा महिना म्हणजे रमजान महिना सुरू आहे. त्या ठिकाणी बघतो की इफ्तारीसाठी खूप मोठी पार्टी तिथे अरेंज केलेली आहे आणि चेंडू तिथे गेला आहे इफ्तारीसाठी.
हो, आता वरुणजींनी खूप चांगला इथे सांगितलंय किस्सा. आता समोर बघतोय की ऋत्विक भालेकर आणि अजून एकदा जोरदार टोलवलेला आहे, कॅच मिस झालेली आहे. वेदांत नेम यांनी क्षेत्ररक्षण उत्कृष्ट केलेलं आहे. तर आपण सांगतोय की वरुण सरदेसाई म्हणताय की कितीही
नाही नाही खरंच खूप चांगलं ऑब्झर्वेशन वरुणजी देसाई त्यांचं.
वरुणजी
आपण बघतोय की त्यांनी सांगितलं की का कितीतरी अशी लोक आहेत की इथे मात्र आदित्य ठाकरेंची विकेट काढायला बघतायत, टपलेले आहेत.
हा, परंतु ते षटकार षटकार चौकारांची आतषबाजी करतात aditya thakare. पुन्हा एकदा प्रथमेश सकपाळ, ऋत्विक भालेकर आणि फुलटॉस मिळालेला आहे आणि षटकार गेलेला आहे. ऋत्विक भालेकर काय करताय तुम्ही?
स्वतः बॉल हातामध्ये घेतलेला आहे, कारण विकेट निघत नाही आहे. aditya thakare आणि प्रथमेश सकपाळ यांची पार्टनरशिप खूप मोठी झालेली आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी एक चिंतेचा विषय. ही जोडी फोडायची असेल तर विकेट काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रथमेश सकपाळ आणि aditya thakare दोघांनी चौकार षटकारांची आतषबाजी केलेली आहे.
काय बॅटिंग बघा, दोन षटका धावसंख्या खूप कमी होती.
हो
आपण बघतो की या षटकामध्ये भरपूर धावांचा पाऊस पडला.
हो aditya thakare यांनी आउटफील्डचा अतिशय चांगला उत्कृष्ट असा होमवर्क केलेला पाहायला मिळतोय, त्यामुळे ते अगदी नो मॅन्स लँडवरती षटकार मारतात.
धावसंख्या तब्बल चोपन्न धावा धावफलकावर अवघ्या दोन गड्याच्या मोबदल्यात.
पुन्हा एकदा गिरीश कांबळे, ओ पण एक रन धावून काढतायत. अगदी रेग्युलर प्रोफेशनल क्रिकेटर प्रमाणे aditya thakare बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळतं.
किती किती बघा दमछाक झाली आपण बघतो मैदानाच्या आतमध्ये. यावर मला एकच गोष्ट बोलावीशी वाटते, जो पानी से नहाते हो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हो लिबास बदलते हैं, जो पसीने से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं. इतिहास घडवला मैदानावर युवा सेनेने.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है दोस्त, एकदम जबरदस्त.
काय बॅटिंग सुरू आहे, पूर्णपणे दोन्ही फलंदाज घामाघूम झालेत.
mumbai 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 क्रिकेटची पंढरी आहे. आम्ही नेहमीच वार्तांकन करताना सांगतो, खडूस क्रिकेटर, एकदम चिवट चिवट चिवट, हा खेळपट्टी सोडणार नाही, शेवटच्या बॉलपर्यंत रन एके रन रन मशीन इथे आपल्याला पाहायला मिळतात.
आणि खडूस क्रिकेटर, mumbai चा क्रिकेटर म्हणजे खडूस क्रिकेटर, चिवट बॅटिंग करणार ग्राउंडवर.
aditya thakare आणि प्रथमेश सकपाळ. पुन्हा एकदा गिरीश कांबळे, प्रथमेश सकपाळ यांना आणि प्रथमेश सकपाळ पुन्हा एकदा टोलवलेला आहे. खूप मोठा षटकार, चौकार चौकार पंचां
धावसंख्या फिफ्टी नाईन, एकोणसाठ धावा, सिक्स फिफ्टी नाईन.
एकोणसाठ धावा. गिरीश कांबळे गोलंदाजी करतायत. प्रथमेश सकपाळ यांना फास्ट बॉल टाकलाय, अतिशय सुंदर बॉल टाकलाय गिरीश कांबळे यांनी, अतिशय सुंदर बॉलिंग बॉलिंग डॉट बॉल. अशाच बॉलिंगची अपेक्षा आहे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या टीमला. नॉन नॉन स्ट्राईक एंडला aditya thakare आहेत, तर स्ट्राईकला प्रथमेश सकपाळ. पुन्हा एकदा गिरीश कांबळे, जोरदार bowling. O miss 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 आणि मागे एक रन एक रन एक रन धावून काढलाय. ओ चौकार मिस, फिल्डिंगचा जोरदार फटका इलेक्ट्रॉनिक मीडियाला. बघा महिला पत्रकारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे उघडपणे.
वेगवान गोलंदाज जोरदार गोल बॉलिंग करतात प्रथमेश सकपाळ यांना. प्रथमेश सकपाळ यांनी जोरदार टोलेला आहे. बॉल हवेत गेलेला आहे, खाली फिल्डर नाही आहे, नो मॅन्स लँडमध्ये गेलेला आहे. आणि अरे दोघं जण आला तुम्ही तिकडे, दोन रन काढले ना, दोन रन काढलेले, धावून दोन रन काढले. हा, टिकटॅकसाठी कसे तुम्ही धावता रे? हा ऋत्विक भालेकर, सचिन गड, टिकटॅकसाठी लगेच लेफ्ट राईट फिल्डिंग लावता ना, इथे कॅच पकडण्यासाठी देखील फिल्डिंग लावली पाहिजे. आदित्य साहेबांचा वन टू वन करायचा असं लक्षात ठेवा. चला विकेट विकेट पाहिजे इलेक्ट्रॉनिक मीडियाला. गिरीश कांबळे जोरदार बॉलिंग. अरे वा, पण जोरदार मारलेला आहे आणि थेट स्टेजच्या इथे सिक्सर मारलाय, आमच्याकडेच पाठवलेला आहे बॉल डायरेक्ट. प्रथमेश सकपाळ.